सरासरी जर का आपण बघितलं तर रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या करतोय. एकूण तुम्हाला सर्वांना आठवत असेल की हे घटनाबाह्य सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यापुढे राज्यातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. त्यांच्यापुरतं ठीक आहे, कारण त्यांची पंचतारांकित शेती आहे. असा राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो. विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं माझ्या कानावर आहे. मात्र शेतकऱ्याची हालत गंभीर आहे. आज सुद्धा अजूनही पावसाने ओढ दिलेली आहे, पाऊस म्हणावा तसा सुरू झालेला नाहीये. महाराष्ट्रात अनेक तालुक्यांमध्ये अनेक गावात आज सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय, त्याबद्दल यांना कुठेही संवेदना नाही. एकूण जर का पाहिलं तर काही म्हणजे जवळपास सव्वा सहा हजार आत्महत्या ह्या गेल्या दोन एक वर्षात झालेल्या आहेत. म्हणजे पुन्हा ढोबळमानाने पाहिलं तर साधारणतः रोज नऊ शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत. विदर्भातील शेतकरी असो, मराठवाड्यातील शेतकरी असो, यांचा वाली कोणी राहिलेला नाहीये. जर का आपण बघितलं तर त्यांनी यांनी ज्या काही घोषणा केल्या, मी मुद्दामून आकडेवारीच घेऊन आलेलो आहे. साधारणतः दहा हजार दहा हजार बावीस कोटीची नुकसान भरपाई देणं बाकी, यांनी किती जरी आव्हानला तरी जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की हे जाहीर केलेले आकडे नुसते कागदावर आहेत. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात किंवा त्याच्या खात्यात अजूनही पैसे येणं बाकी आहे. साधारणतः गेल्या एक जानेवारीपासून आतापर्यंत एक हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ही एकूण जर का परिस्थिती पाहिली, पीक विम्याचे पैसे नीट मिळत नाही आहेत. आजच मला माहिती मिळाली, नाही ते दुसरं तुम्ही दिलं ना एका रुपयात पीक विमा, नाही ते घो-, ते द्या ना खालचं, हां, एका रुपयात पीक विम्याची घोषणा केली होती, पण शेतकऱ्याच्या खात्यात केवळ सत्तर रुपये रुपये काही काही ठिकाणी जमा झालेले आहेत. अशी म्हणजे सगळे चित्र विचित्र ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणून मला आमची मुख्य मागणी उद्याच्या अधिवेशनात ही राहणार आहे की तुमचं आता डबल इंजिन सरकार आलेलं आहे, त्यांच्या सुदैवाने शेपटावरती निभावलं आणि कसे बसं एन डी एचं सरकार हे दुर्दैवाने आपल्या देशात परत आलेलं आहे. त्यांच्या लेखी असलेली महाशक्ती पुन्हा एकदा तिकडे विराजमान झालेली आहे. तर ह्या डबल इंजिन सरकारने ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणीही न मागता मी दोन लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची पीक कर्जाची ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. तसं आमची आज जाहीर मागणी आहे की एकूण ह्या तुमच्या थापा आता खूप झाल्या.
नुसत्या घोषणासुद्धा आता खूप झाल्या, अजूनही तीन साडेतीन महिने निवडणुकांना आहे, तर तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा. कारण नाहीतर आपल्याला हेही माहिती आहे, आम्ही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकारमध्ये होतो त्यावेळेला त्यांनी सुद्धा एक कर्जमुक्तीची घोषणा केली होती, जी अद्याप चालू आहे, पूर्णच झाली नाही. आम्ही जी केली होती ती योजना कर्जमुक्तीची तर पूर्ण केलीच, दुर्दैवाने करोनाचं संकट आलं, त्या काळामुळे पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला द्यायची होती ती आम्ही देऊ शकलो नव्हतो, कारण यांनी गद्दारी करून सरकार पाडलं, पण तीही रक्कम यांनी अडवून ठेवलेली आहे. तर नुसत्या घोषणा करू नका, तुम्ही जर अंमलबजावणी करणार असाल तर माझं म्हणणं आहे की पहिली अंमलबजावणी करा आणि मग निवडणुकीला सामोरे जा, कारण आता या सगळ्या गोष्टी होणार. जसं आता आजच एक बातमी आली की एका कंत्राटदाराने शेतकऱ्यावरतीच बंदूक रोखली, पण तक्रार करायची कोणाकडे, कारण मंत्र्यांना इतर कामं बरीच आहेत, इतर कामं बरीच आहेत, त्यांना या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे. आणि असे हे सगळे मंत्रिमंडळात असलेले चेहरे बघितल्यानंतर जनतेचा वाली कोण आहे, जनतेचा वाली कोणी राहिलेलं नाही आहे. आणि म्हणून माझी आणखीन एक मागणी अशी आहे की आता मी असं ऐकलं की ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा ही एक योजना आहे, तसं हे सरकार लाडकी बहीण ही काहीतरी एक योजना आणते. माझं म्हणणं आहे जरूर आणा, लाडकी बहीण योजना आणा, पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका, लाडका भाऊ म्हणून पण आणा, लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मदत करा.